नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. स्वर्गीय नर्मदाबाईंचं निधन, पाचोरा शहर शोकाकुळ. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमवारी सकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी स्वर्गीय नर्मदाबाई धनसिंग पाटील यांचं वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मातोश्री होत्या. या दुर्दैवी घटनेने पाचोरा शहरात शोकाकुळ पसरली आहे. त्यांच्या अंत्ययात्रेस दुपारी तीन वाजता त्यांच्या राहत्या घरून चिंतामणी कॉलनी, भडगाव रोड, पाचोरा येथून सुरुवात झाली. अंत्ययात्रेत शोकाकुळ वातावरणात हजारो नागरिक सहभागी झाले. पाचोरा स्मशानभूमी येथे त्यांच्या अंतिम विधीसाठी जमा झालेल्या उपस्थितांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. स्वर्गीय नर्मदाबाई धनसिंग पाटील यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे पाचोरा शहरातील एक जागरूक आणि समर्पित महिला हरवल्या असून त्यांच्या कर्तृत्वाची आणि समाज हक्कासाठी कार्याची थोडक्यात जाणीव सर्वांना आहे. स्वर्गीय नर्मदाबाई यांचे अंत्यसंस्कार पाचोरा येथील वैकुंठ धामात दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास शोकाकुल वातावरणात पार पडला. शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध राजकीय सामाजिक संघटना, मंडळे यांच्या वतीने चौकात चौकात श्रद्धांजली फलक लावण्यात आले. अंत्ययात्रेच्या वाटेत रांगोळ्या टाकून त्यांना अखेरचा निरोप देण्यात आले. अंत्यसंस्काराला महायुतीतील घटक पक्षाचे शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, उबाठा शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस, आर पी I Athawale गट, जळगाव जिल्ह्यातील व पाचोरा भडगाव मतदारसंघाचे सर्व पक्षाचे विरोधी पक्षाचे नेत्यांनी शोकसंदेश पाठवले होते. तर अंत्यविधीला जिल्हा व तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक शैक्षणिक संस्था, उद्योजक, व्यावसायिक, डॉक्टर्स, वकील, संघटना, महसूल, पोलीस, सर्व विभागातील प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी, बिल्डर्स, आमदार किशोरआप्पा पाटील यांचे नातेवाईक, मित्र परिवार, मूळ मुळगाव अंतोर्ली व दोन्ही तालुक्यातील ग्रामस्थ, वारकरी तसेच सर्व समाजातील नागरिक, प्रिंट व सोशल मीडियासह विविध वृत्तपत्राचे संपादक, पत्रकार, संघटनाचे पत्रकार अंत्यसंस्काराला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दुःखद घटनेवर आमदार किशोर धनसिंग पाटील, राजेंद्र धनसिंग पाटील, विजय मेघराज पाटील यांच्यासह अनेकांनी त्यांच्या समर्पणाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. त्यांच्या जाण्याने पाचोरा शहर शोकसागरात बुडाले असून सर्वत्र त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला जात आहे. स्वर्गीय नर्मदाबाईंची आठवण त्यांच्या कर्तृत्वाद्वारे सदैव जिवंत राहील अशी आशा भावना व्यक्त केल्या जात आहेत. अंत्यसंस्काराला अलट अलोट गर्दी. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.